काय चाललंय बघायला आले आता मी ह्या घरात. इकडं बसलाय आमचा शिव बेटा.
ते बघा.
शिव बेटा इकडं बघ रे.
घेऊ का नको?
शिवदादा, शिवराज,
ते नको घेऊ पप्पा खवळ.
हे काय आहे?
अरे ती औषध आहे ठेवून दे तू. हो का शिवला असल्या उचापतीत सारख्या उचापती चालू.
मी
आजी लावले चापायला सोंगट्या गावानात त्याच्या कॅरमच्या ना, आजी लावले चापायला. मग आता सैनिक काढले.
चालला का?
नाही रे, ती चिटकून बसायचंय फेविक्विक ठेवून दे पटकन, बोट चिटकून बसतील तुझ्या. का आजी चापती आता, आजीला दिसायची पंचायत काळे ह्यात ना.
ती घेऊ का नको सांग. बघ की ते लावलंय का?
पोरग लावतंय आजीला चापायला. गरम तर लय होतंय आजीला, काय वाऱ्यात बसायचं नाही, त्यामुळं फॅन काय आम्ही चालूच करत नाही.
हा बघ.
शिवड्या, ए शिवबाई इकडे बघ ग ताई, काय आहे ते?
पेकॉक.
फेविकॉक ठेवून दे, फेविकॉकनं तोंड चिटकून बसल तुझं.
मी मी त्यात लावा.
अरे पण ते लावायचं दिवसा असतं, अंधार पडल्यावर नसतं.
थांब, मी आणतो त्यात.
अरे आत्ता नाही लावत शिव, नाही ऐकणार ते, त्याचंच खरं खरं का. ते फळाचे सैनिक काढल्यात नाख्यांचं भद केलंय, काय नाही नीट ठेवलं. सारखा घेतो होतो घेतो होतो. बारक्या पोरांचं लय असते कही.
आता काय आणलं तू?
आता काय आणलंय?
त्यात तुला चिकटायचंय.
काय चिटकाव तू?
ते तुटलंय, तुटलंय ना म्हणून बसवा.
ते नाही बसत असं चिटकून शिव. कोणी तुला शिकवलंय एवढं ज्ञान? हा का आता कारभार बघा शिवचा. बास आता लई चिटकल बासा रे.
थोडं चिकटवतो आतमध्ये.
आता पडल फरशीव खाली, त्याला बॉल ट्रॅक्टरचं भोल आहे ते.
ते ठेवून देऊ का दादा?
ते खेळल ना आता सैनिक.
खरं.
स्वयंपाक झालाय, वांग्याची भाजी भात आणि दिदीला लय भाकरी करायची हौस आहे म्हणून दिदी करते. ही सैनिक काय आहेत सांग बरं मला, कोण कोण आहे ह्यात? शिवाजी महाराज कुठं येतं आणि तुझं हे रंगीत दगड कुठे येते?
शिवाजी महाराज.
रंग आपण आणलेलं कलरचे दगडे दाखव की.
हो का?
कशाला आणलंय रे शिव हे तू?
मास
मास आणलं का मग?
मास मला आणलं वल्यातलं.
आणलं का मास? मासं वड्यातलं धरायच्यात सगळी माणसं हे करतात ना. का असं कलरचं दगडे आणल्यात. आम्ही सोपा नाही गेलतो तिथं नसतात का त्या डायनिंग टेबलमध्ये ठेवलेलं डिस त्या टिपवायमध्ये तसलं घेऊन आलो या. तिथून त्यांना आणल्या. ते माणूस म्हणला न्या तुमच्या बाळाला. मग बाळानं काय आमच्या गोळा करूनच आणलं आहे ना रे.
तो आपणला बसतंय का बघू.
त्याचं काय करायचंय आपल्याला? मासं भरायच्यात आणि कुठलं धरायच्यात माहिती आहे का तुम्हाला? वड्यातलं मासं धरायच्यात शिव म्हणतो. त्याला कशात ठेवायचं मासं वड्यातलं धरून? काय रे कशात डालणार त्या माशांना?
याला चिकटायचं राहिलं की.
कशाला?
नाही नुसतं चिकटावायचं त्याला, ते नाही चिटकत आता.
का का
फक्त एकटा ट्रॅक्टर चिटकता का शिवचा कारभार बघा.
फोडून ठेवलंय तो.
दिली आजीला जडवून म्हणलं स्वतः तिकडं दोघं जण करा.
आता किती आहेत?
बघ की मोज की तू किती आहेत.
हे फुलकं.
किती रे शिव? नाही नाही ते बंद पडेल ट्रॅक्टर, चालणार सुद्धा नाही कुठं. ते बसून ठेवा आता उद्याच्याला बघू. हो का शिवचा कारभार.
दिसतंय का तुला?
तुला मोठी मम्मी आलती का तुझी आज?
हा.
काय आणलं मग
काहीच नाही.
खायला? काय आणलेलं तुला?
खायला कुरकुरे एवढं चाललेलो.
कुरकुरे, वडापाव, भजी, चिवडा बनवून कुणी आणलेला?
फलचे बसायचं नाही.
अहो चिटकूनच बसला आता रात्रीचं झोपल्यावर तू. आता आता नको बसू, तू नको आता, चिटकल ठेवून दे पटकन.
दे ठेवून.
कसं कारभार करतो शिव आमचा.
बघू आणि इकडं चल.
इकडं आजी बसली. आजीचा आपला काळा चष्मा लावून तोंडापेक्षा चष्माच मोठा झालाय आमच्या आजीचा.
हा ना गं, ती असं खाली बघायचं म्हणलं की खाली येतो आणि झोपायचं म्हणलं की कपाळावर जातो.
आजीला लय प्रॉब्लेम येतोय का गळतो या. गरम लय होतंय आणि फॅन तर लावायचा नाही, हवा तर घ्यायची नाही, लय अवघड आहे. गरम होतंय त्यामुळं.
किती आहे मोज ना.
मोज बरे.
याला शिकतो का?
हा नको आता ते मोजून घे सगळं, दाखव मित्रांना मोजून. तुला एक दोन येतात का पटपट दाखव.
काय काय सांग.
हात खराब होईल ना.
नाही होत. हा मोज, पांढरं लागतंय ना हाताला, हात खराब होईल.
नाही.
मोज मोज पटपट.
पटापटा
एक
हा एक.
हात नाही लावायचा, फक्त असं दा असं बोटाने दाबायचं.
एक
हां
हा मग हात नाही ना.
दोन तीन चार असं.
हां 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 चार झालं आता, बोल पुढचं.
हं.
एक दोन
झालं आता चारवरूनच गाडी रिवर्स आली परत.
चार पाच सात
काशी एक दोन शाळा आहे घरची आमची, आहे ना शिव?
चार पाच सात आठ नऊ दहा.
का शिवची खेळणी, नुसती खेळणी आणत. दहा आहेत ना?
एकला बारा तेरा चौदा
ह्या
चौदा आहे.
एकोणीस वीस.
निमित्तानं कळलं एक दोन किती येतात ते. डायरेक्ट चौदा एकोणीस वीसवरच गेला आहे ना रे बाळा. बाळा तुला एवढी खेळणी तरी कशाला लागतात रे खेळणी?
तुला
वरचं शिवाजी महाराज काल
नको वरचा तुला.
नाही हाताला येत त्याच्यावर लय धूळ बसली आता.
ए मोठ्या मम्मीला काय आणाय सांगितलंय तू?
हे खेळ ह्याच्यातलं काय नाही सांगितले रे? कशाचा फोटो पाठवाय सांगितलंय रे?
मोठ्या मम्मीला
कशाचा फोटो पाठवाय सांगितलंय?
काय
त्याचा
गोवाची मशीन त्याला आणायची, गव्हाची मशीन.
तुला काय आणायचंय?
नीट नीट ठेवायचं.
ए
शिव
काकाला काय आणाय सांगितलंय?
शिवाजी महाराज
शिवाजी महाराज नको आता, बरं आहे वर.
का
तुझ्या मोठ्या मम्मीने काय काय आणलंय सांग ना.
नको खाली.
तूप आणलंय मैत्रिणीनं, आम्ही खेड्यात असून शहरात ना अर्धा किलो तूप, आम्हाला चिवडा बनवून.
तुला पैसे किती दिला मोठ्या मम्मीने?
आणखीन काय आणलंय हो दादा?
मग
शिवला खायला कुरकुरे, वेफर्स, वडापाव, भजी. आजीला दिलं साड्या नाही पैसे आणि शिवला पण दिलं पैसे, आहे ना रे? मोठी मम्मीने तुला ना आजीला पैसे दिले, आम्हाला दिलंच नाही. असं का बरं? तू लाडका आहे का? तुला त्याचं याड भरलंय.
अरे ती घेऊ नको, ती घेऊ नको.
थांब पप्पांना बोलावते घरात. पप्पा खवळते ना तुला चिटकून बसल्यावर, दवाखान्यात नेणार नाहीत. नाही नाही ती बंदच पडेल, ट्रॅक्टर चालू शकत नाही आता. का असे सैनिक. या घरातले फरशी लई चकाचक दिसते, तिकडच्या घरातले जरा काळपट दिसते. इथं जास्त वर्दळ नसती ना, दिवसभर तर आम्ही बाहेरच असतो, त्यामुळे एवढी फरशी अशी डिझाईनची आमची.
बरं का पिशवीत
कॅरम काढलाय आणि सोंगट्यांचा तपास नाही,
ते कपाटात असेल पण ते
आहे का नाही?
लावलं चिकटलं.
गावतंय कुठं?
जाऊ दे, मला काय सांगू नको, पप्पा तुझ्याकडे बघतेलच आता आल्यावर.
आणि
कसा शिव त्रास देतो आता, हे वरती ठेवून द्यावं लागेल, नाही तर शिव ह्याचा पण कारभार करून ठेव.
कसं वर ठेवलेलं आहे आता वर.
शिवाजी महाराज का मला खेळाय
नको शिवाजी महाराज ही सैन्य. आता खेळायचं वेळ आहे का?
घरात बघू दीदी काय करते.
आता खेळायचं टाइम आहे का?
खेळायचं.
हो का असा दीदीचा कारभार दाखवते आता तुम्हाला. का दीदी काय करते.
त्या खालचं पीठ राहिलंय त्यामुळं चाळ येतोय थोडासा.
आता दीदी आता उद्या दळण करावं लागेल, गिरण आहे घरची पण दळण दळाय करावं लागेल. तर आजच करायचं होतं, नाही केलं. आता उद्या करते बाजरीचं दळण, गिरण पण आहे त्यामुळे नाही काय नडत, लगेच होतं दळून. कसा कारभार चाललाय आता. का भाकरी केली आहे तिला, भाकरी करायची लय हौस आहे, करू नको म्हणलं तरी ऐकत नाही. तिला भाकरीच आवडत्यात, भाजी भात तसलं काही नाही आवडत, फक्त भाकरी आणि चपात्या लय घाई असते.
हे पण घेऊ ना त्याच्यात. चपात्या नाही येत.
चपात्या अजून शिकायच्यात. आता शाळा भरली म्हणलं नको करू, पण ती म्हणते का लागते करू. तिला लय हौस आहे, मम्मी तू नको करून मी करते, मम्मी तू नको करू.
आधी होतं हाताचा राडा म्हणलं तर नव्हतं बरोबर.
तिचं लय असतं, पाय पण नाही भिजलेलं भरलेलं आवडत.
नाही बाबा, ले
दीदीला लय वाईट वाटलंय. का वाईट वाटलंय माहिती का, शिवला पैसे दिलं मोठी मम्मीनं आणि दीदीला दिलं नाही म्हणून. दीदी शाळेत होती, मग शिवला दिलं आणि दीदीला दिलंच नाही. दीदी म्हणते मला कसं नाही दिलं मोठी मम्मीनं पैसे.
मी घरी राहायला पाहिजे होतं.
घरी पाचशे रुपये घ्यायसाठी घरी राहते का काय?
तसं नसतं. आज
आजीला पण नाही ना, आजीला मुलगी नाही ना, त्यामुळे म्हणतात मुलीनं अशी साडी घ्यायची असते आईला. मग ऑपरेशन केल्यावर किंवा माहेरची असते, पण आता म्हाताऱ्या माणसांचं माहेरचं कशाचं काय, पण आपलं मुलीनं घ्यायची साडी.
असं काय झालं वय ऑपरेशन. म्हाताऱ्या माणसांना कोण एवढं माहेरात असतंय.
आणि आई वडील मरून गेलं, भाऊ भाऊजाई असतात घेतात, पण त्यांना कशाला सांगायचं आपण तरी. आता त्यांनाही सुनाही आल्यात ना, त्यामुळे आपण नाही सांगू शकत त्यांना. मग ते मोठ्या चुलतीलाच म्हणून चुलतीच म्हणली मीच घेते. मग शिवचे पप्पा म्हणले आपण पण घेऊ. मग आता त्यांना पण घेतली आहे, पैसे दिलेत. आता आम्ही त्यांची आणि आमची संगच आणणार आहे. मग बांगड्या भरल्या का झालं, म्हणतात घेत्यात म्हणून. बारक्या पोरांसारखे असते ना म्हाताऱ्या माणसाला पण असं माहीत शास्त्र आता आपल्याला काय एवढं कळतंय. हो का दीदी कशी गोळा करते, पण आता नाही करून द्यावं तर नाही शिकणार, येणार नाही.
म्हाताऱ्या माणसां
मग आता शिकायचं तरी कधी. त्याच्यात केलाय भात पांढरा आणि आता सांडले पाणी, आता हे टोपलं झाकून ठेवलंय.
म्हाताऱ्या माणसांचं चांगलं आहे. भाजी दाखवली. उलटून ना लगेच लगेच नको ना खाली घेऊ.
घे आता झाले असं नाही झाले ना, तवा तापला नसेल. कडक होते चांगले.
टाकलेलं
दिदीच्या भाकरी खायला सगळ्यांना आवडतात, लय कडक असतात आणि आमच्या जरा मऊ मऊ असतात.
थोड्या वेळ थांब.
घर पण सारवायला आले मैत्रीण. आता उद्या पौर्णिमा आहे, वड पौर्णिमा.
मी काय करते, ही आहे ना असं खाली ना थोडस पाणी लावून घेते आणि मग त्याच्यावरती म्हणते.
आता वडाला तर जायला भेटेल म्हणून नाही, घरी पण घरी पण ना आता वड काढायचा आपला घरीच काढत्यात आणि तिथंच वडफळं आंबा ती मऊ मांडत्यात आणि तिथंच पूजा करत्यात.
आमच्या इथल्या बायका तसंच करतात आपल्या इथल्या.
हम्म, असं वडाला नाही जात कोण, त्यामुळे आता मी पण नाही जाणार उद्या वडाला. उद्या घरीच वड पूजणार आहे, कारण मला ताट पण मागावं लागेल. गेल्या पौर्णिमेला नव्हतं मागितलं तर इचूच चावला होता मला, त्यामुळं हो मागावंच लागेल. जातं रवलंय बघा कसं, त्याला अजून सिमेंट घोळावं लागेल.
हो का, असं झालंय.
भाकरी सिमेंट गोळायचं इकडून ना, कडेने जरा सिमेंट लावलं ना मग गुळगुळीत होईल. आता काय होते, हे असं दळलं ना ह्याच्यात सिमेंटमध्ये वाळू मिक्स केलं की ह्याच्यातच गुंतून राहते ना. मग आता आपण काय करायचं, याला सिमेंट तुळतुळीत गुळून घ्यायचं. आता आजी जरा वाईज मदतीला आल्याशिवाय नाही होणार. आपल्यात गौराया पण गणपती पण असते, त्याच पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटते. गौराया बसवतो ना आम्ही.
आपल्या सगळ्या ऑल इंडियामध्ये, म्हणजे आपल्या तर असणारच.
म्हणजे आम्ही बस आमच्या वस्तीवर नाहीत बसवत कोण, फक्त आम्ही एक जणांच्यात बसवतात.
गौऱ्या नाहीत ना बस.
गणपती असतात बस शक्यतो बऱ्याच जणांच्यात. का इकडं चालली भाकरी कशी आता सकाळच्या तेवढ्या चपात्या शिल्लक आणि आता इकडं चालली भाकरी.
परफेक्ट कड नाही जमत, फक्त कड बाकीचं जमत.
तर घर सारवलं असतं पण शिवची मम्मी ते पार दुपारी गेले आणि दुपारी गेल्यावर सारवून वाळलंच नसतं. तर त्यांना कपडे धुतले आल्यावर शिवच्या मम्मीनं, मोठी मम्मीनं, आणि भांडी घासली. मग मी तर स्वयंपाक.
शिवची मम्मी
शिवची मोठी मम्मीच आहे की मम्मी पण आहे आणि मावशी पण आहे. मैत्रिणी व्हिडिओ लय मोठा होत चालला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नक्की कमेंट करून सांगा.
लगेच मोठा. Bye bye.
Bye bye.
पिठाच्या हातानं बाय बाय.
आमची.